मित्रांनो, कापूस उत्पादक व soyabin उत्पादक शेतकऱ्यांना महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. तर आता कापूस व soyabin उत्पादक शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये दहा हजार रुपये अनुदान हे जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील किती जिल्हे यामध्ये पात्र आहे व किती तालुके यामध्ये पात्र आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी कापूस व soyabin उत्पादक शेतकऱ्यांनी भरपूर शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात कापूस व soyabin या पिकाची लागवड केली होती. त्यामध्ये अतिवृष्टीमध्ये बहुतांश शेतकऱ्याचे नुकसान देखील झालेले होते. तर कुठं कोरडा तर कधी ओला दुष्काळ हा पडलेला होता. तर सरकारनं त्यानुसार आता घोषणा केली आहे की हेक्टरी आपण पाच हजार रुपये अनुदान कापूस उत्पादक व soyabin उत्पादक शेतकऱ्यांना देऊया. तर याच्या अगोदर थोडं मागं जाऊया. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना भावांतर योजनेचं हे गाजर दिलेलं होतं. तर त्यामध्ये soyabin उत्पादक शेतकऱ्यांना देखील ती रक्कम होती ती अदा करण्यात या येण्यासाठी तिथं आचारसंहिता लागली व ती रक्कम देखील हे थांबवण्यात आली. तर त्यानंतर आता ते देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाले नाही. बोलाचाच भात न बोलाचीच कढी असं सरकारचं काम आहे. त्यानंतर आता येत्या काही महिन्यामध्येच विधानसभा लोक विधानसभाच्या निवडणुका हा येऊ घातलेली आहे. तर आता याचाच समोरील आढावा घेत व समोरचा दृष्टिकोन ठेवून सरकारनं आता सरकारला खासदारकीमध्ये चांगलाच मतांचा फटका हा बसला होता. कशामुळे? तर शेतकऱ्यांच्या पिकाचा भाव व त्यांच्या भावाच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम हे सरकारनं केलं होतं. त्यामुळे त्याचा फटका चांगलाच लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील सरकारला बसला. तर आता soyabin व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याची घोषणा तर केलीच, पण लाडकी बहीण व लाडका भाऊ या योजनेच्या मागे लागून त्यामध्ये संपूर्ण सरकार हे गुंतल्याचा हे वास्तव दिसत आहे. घोषणा केल्यानंतर अद्यापही कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये किंवा दोन हेक्टर मर्यादामध्ये दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले नाही. तर आता फक्त मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्याच गवगवास आता सुरू आहे. तर आता कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या soyabin उत्पादक शेतकरी हा मेटाकुटीस आले होत्या. मागच्या मागच्या घातामध्ये अनेक शेतकऱ्यांची soyabin ही येलो मोजाकमुळे चालली गेली होती. अतिवृष्टीमध्ये सडल्या गेले होतं पीक आणि उत्पादकसुद्धा एकी एका एकरामध्ये दोन ते तीन क्विंटल फक्त शेतकऱ्यांना उत्पादन मिळालं होतं. कापसामध्ये देखील फटका बसला होता. तर आता सरकार खरंच आपल्या शेतकऱ्यांची मदत करणार आहे का? आता लोकसभा निवडणूक झाली आणि आता विधानसभा निवडणूक आहे, तर त्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत दहा हजार रुपये वर्ग करण्यात येईल घोषणा केल्यानंतर आता खूप दिवसाचा कालावधी लोटला, पण शेतकऱ्यांना असंच गाजर देत देत निवडणूक पार करणार का, हा देखील भला मोठा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये उपस्थित होत आहे. कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची तारीखसुद्धा ठरवण्यात आली होती की एकोणीस ऑगस्टला महिलांच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्ट या दोन महिन्याचे थेट एक हजार पाचशे जुलै महिन्याचे व ऑगस्ट महिन्याचे एक हजार पाचशे असे एकूण तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. पण याच्या अगोदर केलेली घोषणा म्हणजे शेतकऱ्यांसाठी soyabin व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या जे झालेले नुकसान त्याच्या अनुदान म्हणून हेक्टरी पाच हजार रुपये घोषित केले, पण अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले नाही. आता हे पैसे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कधी जमा करतील किंवा भावांतर योजनेपास योजना जशी राबवण्यात आली पण पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झालेले नाही, त्याचप्रमाणे बोलाचाच भात व बोलाचीच कढी हे राहणार का, हे सुद्धा पाहण्यासारखे आहे. तर मित्रांनो, हा आपला छोटासा व्हिडिओ soyabin व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या संबंधित होता. तर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.